नमस्कार भावांनो. बघा, आता जर आपण कुठलंही ग- गावरान कोंबडी पालन करत असेल किंवा हैदराबादी करत असेल किंवा अ, कुठलंही गाव कोंबडीचे व्यवसाय करत असेल तर मित्रांनो सर्वात जास्त एकच प्रॉब्लेम येते आणि आपलं सर्वात जास्त नुकसान होण्याचं कारण म्हणजे मित्रांनो यांच्यावर येणारा रोग. तर आपण बघा काय करतो, <clears throat> आपण रोग आल्यानंतर इलाज सुरू करतो. जेणेकरून काय होते त्याच्याने अ, रोग आल्यानंतर इलाज सुरू केल्याने त्याच्यामध्ये आपलं थोडंफार तरी नुकसान होऊन जाते. जसं आपला वीस पंचवीस कोंबड्या पण मरून जाते. आता बघा, हे जर इथे दिसत असेल ते एक पीस चारशे पाचशे अशा रुपयाचा आहे. मी आजच याच्यातला काही माल तुम्हाला कमी दिसत असेल, मागचे सबस्क्रायबर आहात तर मित्रांनो, मी आताच याच्यातला काही माल सेल केलेला आहे अ, तीस नग. आणखीन आज शनिवारी तरी आणखीन याच्यातले तीस चाळीस नग सेल करणार आहो मी. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे का भावांनो, यांच्यावर रोग येत आहे कसं ओळखायचं? बघा, <clears throat> कोंबडीचे दोन तीन खासियत राहते की आपल्या कोंबडी पालनमध्ये रोग येत आहे. त्याच्या काही काही खूप मेन मेन मुद्दे राहते जे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ बघत असाल तर शेवटपर्यंत बघा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा आपल्या चॅनल. चला, आता फर्स्ट मुद्दा म्हणजे असा येते मित्रांनो की यांच्या <clears throat> आपल्या फार्ममध्ये रोग आला ओळखायचा कसा? हे बघा, आता पूर्ण कोंबड्या चरत आहे, दिसल्या तुम्हाला? सर्व सर्व कोंबड्या बागायत चढून राहिल्या. आता मुद्दा असा आहे भावांनो, <clears throat> हे कोंबडीवर रोग आला आहे कसं ओळखायचं? बघा, आपला ह्या आता बाहेर बाहेर काढल्या मी यांना. आपण अंदर गेल्यानंतर फार्ममध्ये बघा, अंदर गेल्यानंतर आता हे थोडंसं साफसूफ करायचं आहे. बघा, एखादी कोंबडी जे बिमार राहते भावांनो, ते बिमार जे कोंबडी राहते ना, ते जे बिमार बिमार कोंबडी राहते भावांनो, ती एका साईडला चालली जाते न साईडला गेल्यानंतर भावांनो <clears throat> ते अशी मुंडकं खाली टाकल्यासारखं करते. तर मुंडकं खाली टाकल्यासारखं केल्यानंतर त्याच्यावर मी तुम्हाला रोगाचा इलाज सांगितलेला आहे. पण बघा, त्याच्या सर्वात त्या पण गोष्टीच्या अगोदर सर्वात अगोदर म्हणजे हे जे तुम्हाला पिल्ले दिसत आहे लहान लहान, सर्वात जास्त रोग पहिले याच्यावर येते. तर मित्रांनो, तुमच्या फार्ममध्ये रोग आला असं बघायचे असेल तर बघा ना, हे पहिले लहान पिल्ल्यावर नोटीस करा. <clears throat> लहान पिल्ल्यावर रोग आलेला दिसला तुम्हाला तर समजून जावा की आपल्या फार्ममध्ये रोग आलेला आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या फार्ममध्ये इलाज सुरू करून द्या. बघा, इलाज याने झाल्याने काय होते, लवकरात लवकर आपले गावरानी कोंबड्या मरत नाही. हे बघा, आता तुम्हाला अजून दुसरं दाखवतो. हे बघा, हे जे विष्ठा आहे, हे कोंबडीचे विष्ठा आहे, एकाच कोंबडीचे विष्ठा आहे. तर भावा भावांनो, हे पण थोडंसं रोगीटच आहे. कोंबडीचे विष्ठू असं न असता एकसारखं असं कडक असायला पाहिजे. बघा, <clears throat> याच्या खाण्यामध्ये कमी जास्त झालं राहिलं तर याच्यात असा बी प्रॉब्लेम येऊ शकते. तर भावांनो, तुम्हाला <clears throat> समजलं असेल, दोन ते तीन मुद्दे आहे. एक मुद्दा म्हणजे आपल्या जा- सर्वात जास्त आपल्या पिल्ल्यावर रोग येईन. पिल्ल्यावर रोग आला का समजून जावा की आपल्या को फार्ममध्ये रोग आलेला आहे. सेकंड म्हणजे मित्रांनो, एखादी कोंबडी अशी साईडला झुरून राहिली तर तिच्यावर इलाज न करता पूर्ण फार्मवर आपल्याला इलाज करणं आहे. कारण का तिच्यावर तर आपण करूच, पण तोच रोग पुन्हा आज एक भेटली उद्या दहा भेटेल. तर त्याच्यामुळे मित्रांनो, <clears throat> त्याची वाट न बघता कंटिन्युअसली आपलं काय करायचं, आपल्या फार्ममध्ये लक्ष देत राहायचं. आल्याबरोबर भावांनो, एकदा चारा कमी टाकला, पाणी कमी भरलं चालतं, पण आपलं एकूण एक कोंबडीकडे नेहमी लक्ष लक्ष ठेवा. जेणेकरून त्याच्याने काय होते, <clears throat> आपल्या फार्ममधल्या त्या कोंबड्यावर आपलं पूर्ण लक्ष राहते. आणखी हे साफसफाई आता बघा, मी थोडं बाहेर फिरायला गेलं असल्यामुळं थोडंसं हे साफसफाई नाही नाही हे साफसफाई जास्तीत जास्त ठेवा, जेणेकरून कसं आहे रोग आपल्या फार्ममध्ये येणारच नाही, म्हणजे आलाच नाही पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आलाच नाही पाहिजे कोणत्या हालतीत ते. <clears throat> कारण का त्याने काय होते त्याच्याने, हे बघा आपला कोंबड्या, हे बघा एक कोंबडी आता इथे आहे.
हे बघा, हे बघा, एक नाही दोन होते इथे बघा. हां, तर भावांनो <clears throat> तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि फार्मवर आपल्या रोग येऊ नको द्या, कारण का बघा भावांनो बहुत नुकसान होते, बहुत जास्त नुकसान होते. जे की माझ्या आता एक दीड वर्ष झाले, त्याच्या अगोदर झालं होतं दीड वर्ष अगोदर. आता तर सध्या तरी मला सर्व माहिती असल्यामुळं माझ्या फार्ममध्ये एक कोंबडी पण मरणं माझ्यासाठी ती अनसक्सेसची गोष्ट आहे. त्याच्यामुळं <clears throat> भावांनो तसं होणार नाही. ठीक आहे. हे बघा आपल्याकडे आता हे किती नग असेल मला नक्की कमेंट करा. आणि मित्रांनो जर <clears throat> काही मदत लागल्यास आपला भाऊ म्हणून एक कमेंट नक्की करा, मी तुम्हाला त्याच्यावर काहीतरी सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेन. त्याच्यामध्ये काही पीसेस तुम्हाला डाऊट असेल तर काही पीसेस मित्रांनो हे आर आरचे आहे, तर तुम्ही अगोदरच क्लिअर करून घ्या एक, एक दोन. ठीक.